नमस्कार, मी Sanjay warkad. आपण पाहत आहात News Yatra. आज आपण चर्चा करणार आहोत सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी अलीकडच्या काळामध्ये जे विधान केलं आणि सध्या खूप चर्चेत आहे की सामाजिकदृष्ट्या मागास असलेल्यांना जे आरक्षण दिलं जातं त्यामध्ये क्रिमीलेयरची अट असावी की नसावी याबाबत त्यांचं असं म्हणणं आहे की आयएएस अधिकाऱ्याचा आणि शेतमजुराच्या मुलामध्ये फरक केला पाहिजे. त्यामुळे या चर्चेला तोंड फुटलेलं आहे आणि प्रत्येक वेळी या चर्चेमध्ये हिरिरीने सहभाग होणारे अनेक जण आपापली मतं मांडत आहेत. आपल्याला या सगळ्या विषयाच्या खोलात जायचं असेल तर मुळात भूषण गवई यांनी जे विधान केलेलं आहे तर ते खरोखर लागू करता येऊ शकतं का, इथूनच आपल्याला त्याची सुरुवात करायची आहे. त्याचं मुख्य कारण असं की या देशात संपूर्णपणे आरक्षणाला विरोध असलेला आणि आरक्षण रद्द झालं पाहिजे संपूर्ण, आणि आर्थिकदृष्ट्या केवळ आर्थिक आणि आर्थिकदृष्ट्याच आरक्षण दिलं जावं द्यायचं असेल तर, असा मानणारा सुद्धा एक विचारधारा मानणारा एक फार मोठा वर्ग आहे आणि त्याच्या हातामध्ये अशा सगळ्या विधानांना आयतंच कोलीत मिळतं. आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणाऱ्याही काही जणांनी क्रिमिलेयरच्या अटीला समर्थन दिलेलं आहे, पण प्रत्यक्षात क्रिमीलेअर अंमलात आणण्यासाठी नेमकं कशी पद्धत असेल आणि त्याची अंमलबजावणी कशी करायची याचं उत्तर सध्या तरी कोणाकडेच नाही आहे. बोलताना स्वाभाविकपणे ही गोष्ट बरोबर वाटते की सामाजिकदृष्ट्या मागास असलेल्यांना जेव्हा आरक्षण मिळतात आणि आरक्षणाचा फायदा घेऊन तेव्हा जेव्हा ते प्रस्थापित होतात तेव्हा त्यांच्या मुलांना आरक्षणाची खरंच गरज आहे का, असा एक प्रश्न उपस्थित केला जातो. आरक्षण कुठं कुठं दिलं जातं तिथून आपल्याला याचं उत्तर सापडेल. एक शैक्षणिक आरक्षण आहे, दुसरं नोकरीचं आरक्षण आहे आणि तिसरं राजकीय आरक्षण आहे. शैक्षणिक आरक्षणापुरता हा मुद्दा प्रामुख्याने विचारात घेतला गेला असं मला वाटतं, कारण राजकीय आरक्षणामध्ये जर अशी अट लावली की आधीच प्रस्थापित झालेल्या लोकांना, क्रिमीलेअर लोकांना याच्यातून वगळायचं, तर मग राजकारण करायचं कोणी सामाजिकदृष्ट्या मागास असल्या जातीतून, इथून त्या आरक्षणावर चर्चा होईल. आज आपण फक्त मुद्दे समजून घेतो आहोत. त्यामुळं राजकीय आरक्षणामध्ये क्रिमिलेयरची अट तुम्ही कशी आणणार आणि तिचं पालन तुम्ही कसं करणार याचं उत्तर कोणाकडेच नाही आहे. दुसरं आहे नोकरीविषयक आरक्षण. नोकरीविषयक आरक्षणामध्ये सुद्धा जर समजा हायपोथेटिकली, म्हणजे असं आपण गृहीत धरा की समजा, या समजाला तसं काही अर्थच नाही, की समजा सामाजिकदृष्ट्या मागास असलेल्यांच्या आरक्षणामध्ये क्रिमिलेयरची अट लागू झाली आणि आत्ता जसं भूषण गवई यांनी विधान केलेलं आहे तर विचार करा की आयएएस अधिकाऱ्यांची मुलं किंवा प्रस्थापित मुलं उत्पन्नाच्या आधारावर त्यातून बाहेर पडली आणि तिथं गोरगरिबाचा पात्र मुलगा आलाच नाही स्पर्धेमध्ये, तर मग आरक्षणाच्या जागेवरची जी जागा भरायची कोणी?
त्यामुळं हा सगळा एक फार मोठा चर्चेचा विषय आहे. यावर चर्चा नक्कीच करायला पाहिजे, चर्चा करू नये असं अजिबात नाही. पण भूषण गवई यांनी केलेल्या या विधानाचा जो फायदा घेतला जातो आहे त्यावर आपण नेमकेपणानं बोलावं असं मला वाटतं. एकतर नोकरीविषयक आरक्षण आणि राजकीय आरक्षणामध्ये अशा पद्धतीची क्रिमीलेयरची अट आणणं आणि तिची अंमलबजावणी करणं हे चुकीचं पण ठरणार आहे, त्याची अंमलबजावणी पण होणार नाही आणि पुन्हा ज्यांच्या हातामध्ये व्यवस्था आहे तिथं ते त्या सगळ्या आरक्षणाचा कशा पद्धतीनं दाबण्याचा प्रयत्न करतील तोही पुन्हा नंतरच्या चर्चेचा विषय होऊ शकतो. आता राहिला विषय शैक्षणिक आरक्षणाचा, की ज्यांची मुलं मोठमोठ्या कॉन्व्हेंट शाळेमध्ये शिकतात तर त्यांची मुलं शिकून जिल्हा परिषदेच्या शाळांच्या मुलांसोबत जर स्पर्धेत कशी काय स्पर्धा करतील हा एक विषय आहे. तर मला असं वाटतं की ही चर्चाच निरर्थक आहे, कारण शिक्षण कुठल्याही शाळेमध्ये घेतले तरी मोठ्या पदापर्यंत जाऊ शकतो. याचं एक साधं उदाहरण म्हणून आपण बघितलं तर भूषण गवई यांनासुद्धा असेच नियम जर लागू झाले असते तर मग ते या सगळ्या मोठ्या पदावर गेले असते का, याचा साधारणपणे आपण विचार करायला काही हरकत नाही. आपण त्यांच्या विधानाचा आदरपूर्वक विचार करतो आहोत. ते सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आहेत, त्यामुळं त्यांच्या विधानावर साधक बाधक चर्चा व्हावी, परंतु सामाजिकदृष्ट्या मागास असलेल्यांना क्रिमीलेयरची अट आणणं या बाबतीमध्ये आता वेगवेगळे मतमतांतरे येत आहेत आणि ही चर्चा या पुढच्या काळातही चालूच असणार आहे. परंतु या क्रिमीलेयरच्या अट आणण्यामध्ये घटनात्मकदृष्ट्यासुद्धा खूप मोठी अडचण आहे, आपण लक्षात घेत नाही. सामाजिकदृष्ट्या मागास जो वर्ग आहे त्याला कुठल्याही पद्धतीने क्रिमीलेयरची अट लागू करणं हे आत्ता तरी शक्य नाही, दिसत नाही, तरीसुद्धा त्यावर चर्चा घडवून आणली जात आहे. दुसऱ्या बाजूला आरक्षणामध्ये OBC आरक्षण असेल किंवा SC आरक्षण असेल यामध्ये वर्गीकरणाचा एक मुद्दा पुढं आलेला आहे. त्याच्यावरसुद्धा देशभरामध्ये चर्चा सुरू आहे आणि त्याची अंमलबजावणी करायलासुद्धा काही राज्यांमध्ये सुरुवात झालेली आहे. आता तो मुद्दा असा होता की आरक्षण लागू झालेल्या वर्गामध्ये काही विशिष्ट जातींनाच त्याचा अधिक लाभ झाला आणि इतर जाती त्यापासून वंचित राहिलेल्या आहे. तर त्या बाबतीमधलं आता काटेकोर धोरण केंद्र सरकार आणि अनेक राज्य सरकारसुद्धा ठरवताना दिसत आहे. अशातच जर पुन्हा क्रिमीलेयरचा मुद्दा पुढे आला तर पुन्हा आरक्षणाचा जो आता वाद सुरू झालेला आहे या वादामध्ये आणखीन एक नव्यानं भर पडू शकते आणि आरक्षण सध्या आहे त्याला धक्का तर लागणार नाही, परंतु एक प्रकारची दिशाहीन चळवळ या निमित्तानं सुरू होऊ शकते का यावर सुद्धा गांभीर्याने विचार करण्याची गरज आलेली आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये राजकीय मंडळी फार हुशार आहेत, त्यांना माहिती आहे की या सगळ्या गोष्टीला आपण उघडपणे जर आज विरोध केला तरीसुद्धा आपल्याला ते त्याचे परिणाम भोगावे लागतील. त्यामुळं राजकीय नेते या वादामध्ये अडकत नाही आणि जशी जशी वेळ समोर येईल तसं तसं ते फक्त वाट बघून आहेत. त्यामुळं क्रिमिलेयरची अट हा जरी चर्चेचा विषय असला तरी ते महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये लागू करणं तितकंसं सोपं नाही, तरीसुद्धा चर्चा चालूच राहणार आहे. दुसरा मुद्दा वर्गीकरणाचा आहे. त्या बाबतीमध्ये आत्ता सध्या चर्चा करायची गरजच नाही. भूषण गवई यांनी केलेलं एक विधान आहे, त्याच्यावर राज्यभरात आणि देशभरामध्ये चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळं क्रिमीलेअर लागू कसं करायचं याचा काही कार्यक्रम असला तर तो कुणी मांडतही नाही आणि त्याच्यावर विनाकारण चर्चा घडून आणल्या जातात. त्यातच आता गवईंच्या विधानामुळे या चर्चेमध्ये आणखीन भर पडली इतकंच. या सगळ्या विषयाला जर पुढं काही गंभीर वळण मिळणार असेल तर आपण चर्चा करू. मला असं वाटतं की क्रिमीलेअर सामाजिकदृष्ट्या मागास घटकांसाठी लागू करावं असं जरी त्यांनी विधान केलेलं नसलं थेट, तरी जे वंचित राहिलेले आहेत, जे गरीब आहेत त्यांना आरक्षणाचा थेट फायदा मिळत नाही आणि आरक्षणापासून वंचित राहिलेला घटक जो आहे तर तो आरक्षणामध्ये कसा आणता येईल हा त्याच्यामागची त्यांची व्यापक भूमिका आहे, ती आपण समजून घेतली पाहिजे आणि त्या दृष्टीने काय प्रयत्न करता येतात का त्यावर लक्ष दिलं पाहिजे. या विषयाला पुढच्या काळात जर काही चर्चा झाली तर आपण कायदे तज्ज्ञांची सुद्धा मतं न्यूज यात्रावर घेणार आहोत. त्यामुळे आपण पाहत राहा News Yatra, हे आहे आपलं चॅनल.